फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
असदुद्दीन ओवेसी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारामुळे एक दिवस भारताच्या पंतप्रधानपदी हिजाब घालणारी महिला बसेल असे वक्तव्य केले होते. त्याविषयी मंत्री नितेश राणे यांना विचारले असता डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेमध्ये एक भारतीय पंतप्रधान होऊ शकतो असे लिहिले असून जिहादी नाही. बाबासाहेबांचे इस्लामबद्दलचे काय विचार आहेत ते जाहीर केले तर ओवेसीला तोंड दाखवायला पण जागा उरणार नाही. म्हणून स्वप्न बघत राहा, देशाचा पंतप्रधान आणि प्रत्येक पदावर हिंदू समाजाचाच व्यक्ती बसेल, बाकी कुठलाही जिहादी बसणार नाही, अशी आपली रोखठोक भूमिका मांडली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये एक भारतीय पंतप्रधान होऊ शकतो असं लिहिलेलं आहे, जिहादी नाही. जिहाद करणारे बिलकुल नाही. आणि ज्यांनी जो भारताचा नागरिक आहे, ज्यांनी या भारताला आपला देश स्वीकारलेला आहे, भारताच्या ध्वजाला आपला ध्वज म्हणतात, वंदे मातरम आमच्या बरोबर म्हणतात, त्याच हिंदू राष्ट्रामध्ये फक्त एक हिंदूच बनू शकतो हेच आमच्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून मी ओवैसींना विचारीन, पहिला प्रश्न त्यांनी आम्हाला हा उत्तर द्यावं, त्यांच्यासाठी संविधान महत्त्वाचं आहे की कुराण महत्त्वाचं आहे? कारण का प्रत्येक मुसलमान समाजाचा व्यक्ती हा कुराणलाच मानतो, संविधान त्याच्यानंतर येतं. आणि कुराणमध्ये सरळ स्पष्ट लिहिलेलं आहे की जो मुसलमान आहे त्याला सोडून दुसऱ्याला मोजायचंच नाही. आणि म्हणून ओवैसीला सांगीन, जास्त संविधानाबद्दल तू थोबाड उघडू नको, नाहीतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इस्लामबद्दल काय विचार आहेत ते आम्हाला जाहीर करायला लागतील आणि मग तोंड दाखवण्यासाठी पण जागा राहणार नाही. मग पाकिस्तानमध्ये बसलेल्या अब्बाकडे जायला लागेल, नाहीतर तिकीट आम्ही काढून देऊ. आणि म्हणून स्वप्न बघत राहा, देशाचा पंतप्रधान महाराष्ट्र आणि देश प्रत्येक पदावर हा हिंदू समाजाचाच व्यक्ती बसेल, बाकी कुठलाही जिहादी बसणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.